लक्ष्मीच्या पावलांनी ह्या मालिकेच्या अठ्ठावीस ऑक्टोबरच्या भागामध्ये कला सांगत असते, चांदेकर ऐक ना, मला असं वाटतंय की तुझ्या बाबांना आपण परत आणलं पाहिजे आणि त्यामुळे त्यामुळे कदाचित आपल्या घरामधला हा शाप आपल्याला कमी करण्यासाठी किंवा ब्रेक करण्यासाठी उपयोग होईल. यावरती अद्वैत म्हणतो, मला माहिती आहे ना तो माणूस कसा आहे, तो सुधारण्यातला माणूस नाहीये आणि आईला त्रास होईल. यावरती कला म्हणते, अरे असं काय करतोय चांदेकर, तू नाही का सुधारलास, ते सुद्धा सुधारतील आणि काय माहिती आपल्याला याच्यामुळे सरोज मॅडमचं लाईफ आता खूप छान होईल. पण अद्वैत मात्र या गोष्टीला नकार देतो आणि या दोघांच्या मध्ये आता मतभेद होतात आणि आता कला आणि अद्वैत यांच्यामध्ये एक प्रकारचा अबोला येतो. मग खाली पूजेसाठी ज्या वेळेला दोघं जण येतात त्यावेळेला त्यांना आता सरोज सांगायला लागते, कला खूपच सुंदर दिसते आहेस तू. कला म्हणते, thank you Saroj madam. आणि त्यानंतर मग आता अद्वैत इकडे पाडव्याच्या ओवाळणीसाठी बसतो. ज्या वेळेला दोघं जण एकमेकांच्या समोर असतात, कला त्याला ओवाळत असली तरी अद्वैतचा चेहरा मात्र पार पडलेला असतो आणि कला सुद्धा गप्प असते. रोहिणी हे सगळं आता नोटीस करते आणि रोहिणी विचार करते, अरे बापरे, म्हणजे ह्यांच्या दोघांच्या मध्ये काहीतरी मनमोटाव आहे हे खरं मात्र, असं म्हणत ती आता बघत असते. बरं हे सगळं होत असताना इकडे तोपर्यंत कला विचार करत असते, मला माहिती आहे चांदेकर तू माझ्यावरती रागवलायस, आणि ती त्याला पेढा भरवायला घेते. तर अद्वैत पेढा हातात न घेता तो पेढा आता तो म्हणजे तोंडात न घेता तो पेढा तो आपल्या हातात घेतो. असं म्हटल्यावरती इकडे आता तोपर्यंत नैना येते आणि आबा तुम्ही तर म्हटला होतात की राहुल आता इथे येईल म्हणून, अजूनही राहुल का नाही आलेला आहे असं ती म्हणायला लागते. तितक्यात मागून राहुल येतो आणि नैना मी काय आलोय तुझ्यामुळेच, नैना डार्लिंग तुला मी इकडे हवा होतो ना, खरंच तू खरंच खूप ग्रेट आहेस, तू मला इथे आणलंस असं म्हणत तो आता नैनाचं कौतुक करायला लागतो. बरं हे सगळं चालू असताना मग आता रोहिणी रोहिणीला खरं तर आनंद झालेला असतो, पण आनंद झाला असला तरी तो दाखवायचा नाही किंवा आपल्याला आनंद झालेला नाहीये अशा पद्धतीचं रिॲक्ट करत रोहिणी आता सांगायला लागते, डॅडा खरंच खरंच तुम्ही याला घरात घेणार आहात का, म्हणजे आता तुम्ही तुमच्या निर्णयाचा पुन्हा एकदा विचार करावा असं मला वाटतंय. असं म्हटल्यावर ती ती आता म्हणजे आबा सांगायला लागतात, हो मी निर्णय घेतलेला आहे, काही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा मी आता ठरवले की मी याला म्हणजे माफ केलंय, ठीक आहे, मला ह्या घरामध्ये कोणतेही वाद नको आहेत असं म्हणत आता इकडे राहुल येतो, नैना त्याचं औक्षण करते. तोपर्यंत अद्वैतच्या डोक्यामध्ये मात्र एकाच वेळेला दोन विचार चालू असतात, जे सकाळी कला बोललेली असते ते, आणि दुसरं म्हणजे आता हा राहुल आल्यामुळे नवीन काही वाद उकरून तर काढणार नाही ना, हे अशा प्रकारचे सगळे विचार त्याच्या डोक्यात चालू असतात. बरं हे सगळं चालू असताना कला विचार करते, चांदेकर अरे तुला कसं म्हणवू मी, आणि मग ती रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावर ती कला आता सांगायला लागते, विचार करायला लागते की नाही नाही मी चांदेकरला दुखवलंय. आणि त्याच वेळेला ती म्हणते, मला काय वाटतं माहितीये का, राहुल ह्या घरात आलाय त्याच्यामुळे घरामधले प्रॉब्लेम हे वाढतच जाणार आहेत, म्हणजे राहुल काही नीट राहणाऱ्यातला मुलगाच नाहीये, म्हणजे तो नीट राहील आणि नीट हे करेल असं काही नाहीये त्याचं, काही झालं तरी सुद्धा हा राहुल आहे ना या घरामध्ये प्रॉब्लेमच वाढवणार आहे, त्याच्यामुळे आबांना त्रास होणार, सरोज मॅडमना त्रास होणार. यावरती अद्वैत म्हणतो हो ना, म्हणजे कसं आहे, आणि त्या राहुलचे सगळे गुन्हे आपल्याला विसरता येतील, पण त्यांनी ऑफिसच्या एम्प्लॉई सोबत जे काही केले ते कसं विसरता येईल? त्यामुळे त्या राहुलला माफ करणं ही खूप मोठी आत्तापर्यंतची चुकी ठरेल. यावरती कला म्हणते बघितलंच चांदेकर, काही झालं तरी सुद्धा आपले विचार किती आता जुळतात ते, म्हणजे काही झालं तरी आपण आपण या सगळ्यामध्ये एकमेकांना किती समजून घेतो. तसंच मला असं वाटतंय की आपल्यामधले काही मतभेद असतील तर ते मतभेद सुद्धा आपण बाजूला ठेवूया आणि आपल्यामध्ये आता कोणत्याही प्रकारचा मतभेद येणार नाही किंवा आपण या सगळ्यामध्ये एकमेकांशी या विषयामुळे बोलणार नाही असं नको करूया. मला वाटतं की आपण आता ते विषय सोडून नॉर्मली तर नक्कीच बोलू शकतो ना, असं म्हणत कला आता बोलत असते आणि अद्वैत पाठमोरा झोपून विचार करत असतो की नाही, जे काही खरे बोलती आहे ते सगळं सगळं आता खरं आहे. इकडे तोपर्यंत राहुल येतो आणि खरंच हे माझं घर, माझी रूम यामध्ये आल्यावरती एक वेगळाच आनंद मला मिळतोय असं म्हणायला लागते. बरं त्याच वेळेला आता इकडे नैना म्हणते माझं माझं काय करतोयस, मी सुद्धा आहेच ना. यावरती ती सांग तो सांगतो हो हो, म्हणजे आपलं घर आपलं हे सगळं, आणि याच्यामुळे आता इकडे खरंच खूप छान वाटतंय याच्यामध्ये. आणि खरं सांगू का तर आता एक एक करत या चांदेकरांना सगळ्यांना बर्बाद करून या घरावरती राज्य करायचं आणि तो मनातल्या मनात विचार करतो आता काहीही झालं ना तरी या चांदेकरांना चांगलाच धडा शिकवायचा आहे. एकदा का प्रॉपर्टी माझ्या आणि मम्माच्या नावावरती झाली की या चांदेकरांना मग हकलवून देण्यास सुद्धा मी कमी करणार नाहीये असा तो विचार करत असतो. तोपर्यंत आता मात्र तो डोक्यामध्ये विचार फक्त आपला स्वतःचा आणि त्याचबरोबर फक्त आणि फक्त रोहिणीचा करतोय. नैना त्याच्या खिजगंटीत सुद्धा नाहीये. खरं तर नैना मात्र आता त्याच्यासाठी खूप काही करते आहे, पण राहुल आयत्या वेळेला नैनाला शंभर टक्के धोका देऊ शकतो. इकडे तोपर्यंत आता अद्वैत रात्री झोपेत विचार करतो नाही नाही खरे जे काही बोलली ते बरोबरच होतं, कारण आता आमच्यामध्ये उगाचच एखाद्या गोष्टीवरून वाद धरून ठेवणं ही गोष्ट कितपत योग्य आहे नाही. खरंच हे वाद आता सोडून दिले पाहिजेत किंवा हे वाद आता डोक्यात ठेवायला नाही पाहिजेत असा अद्वैत विचार करत असतो. आणि त्याच वेळेला मग तो ठरवतो नाही नाही मला स्वतः आता कलासोबत बोलायलाच पाहिजे असा विचार अद्वैत करतो. बरं हे सगळे चालू असताना कला आता अद्वैतला म्हणते चांदेकर तुझी कॉफी घे. तोपर्यंत आता इकडे अद्वैतला समुपदेशकांचा कॉल येतो. समुपदेशकांचा कॉल आल्यावरती ते म्हणतात काय सहा महिने तर झाले, तुमची काही भेटगाठ काहीच नाहीये, म्हणजे तुम्ही इकडे आता आलाच नाही आहात असं म्हटल्यावरती मग आता लगेचच अद्वैत सांगायला लागतो हो सर. त्यावरती कला सांगते, फोन स्पीकरवरती टाकला जातो आणि कलाला सुद्धा आता इकडे ते सांगायला लागतात काय तुम्ही येणार आहात का इकडे. यावरती कला म्हणते हो, तुम्ही आम्हाला बोलवलं ना तर आम्ही तिकडे नक्कीच येतो. यावरती समुपदेशक म्हणतात हो सहा महिने झालेले आहेत, या लवकर, जे काही पुढे करायचंय ते लवकरात लवकर ठरवायला पाहिजे असं म्हणत समुपदेशक आता इकडे कलाला आणि अद्वैतला बोलवतात. मग आता दोघं जण तिकडे जायला निघतात. त्याच वेळेला रोहिणी खाली येते ब्रेकफास्ट टेबलवरती. आता इकडे ब्रेकफास्ट करण्यासाठी ती आलेली असते, पण तिची काहीतरी वस्तू आता वरती राहिलेली असल्या कारणाने रो- आता सरोज पुन्हा एकदा वरती जाते. सरोज वरती जाते आणि तिचा मोबाईल मात्र खालीच राहतो. आणि त्याच वेळेला आता इकडे राहुल येतो. सरोजचा मोबाईल वाजतो. मोबाईल ज्या वेळेला सरोजचा वाजतो त्यावेळेला राहुल तिकडे ब्रेकफास्ट करण्यासाठी आलेला असतो. राहुल येतो आणि अरे वा, आज टेबलवरती बसून छानपैकी ब्रेकफास्ट करायला भेटणार आहे असं म्हणत असताना तो पाहतो की सरोजच्या मोबाईलवरती ऑफिसचा फोन आलेला आहे आणि मग त्यानंतर तो फोन घेतो. फोन घेतल्यावरती मग आता तिकडून त्या माणसाला माहित नाही कुणी फोन घेतलाय. मग तो सांगायला लागतो, हॅलो मॅडम, म्हणजे ना आपल्या इथे तुम्ही येताय ना, अकाउंटच्या फाईलवरती सह्या घ्यायच्या राहिलेल्या आहेत, जवळजवळ शंभर सह्या राहिलेल्या आहेत, तुम्ही या लवकरात लवकर, मग आपण सह्या घेऊया. याच्यावरती मोठा आव आणत आता इकडे राहुल सांगायला लागतो, काय शंभर सह्या राहिल्यात आतापर्यंत, काय तुम्ही झोपलेले होतात की काय असं म्हटल्यावरती मग आता तो सांगायला लागतो की हे बघा, हे असले जे काही तुमचे चाललेत ना चाळे, हे चाळे आता इकडे आम्ही सहन करून घेणार नाही आहोत. लक्षात एक गोष्ट ठेवा, काही झालं तरी सुद्धा म्हणजे आमच्या बाबतीत हे जर का असं सगळं करायचा प्रयत्न केलात ना तर गाठ माझ्याशी आहे, राहुल बोलतोय मी असं म्हणत राहुल आता खूप मोठ्या आरडाओरडा करायला लागतो आणि आरडाओरडा करत आता खूप आरडाओरडा करत त्यांनी आता एम्प्लॉईंना ओरडायचं काम केलेलं असतं. बरं, हे सगळं चालू असताना आबा येतात आणि आबा सांगायला लागतात, काय चाललंय तुझं, मुळातच तू सरोजचा मोबाईल का घेतलास, सरोजचा मोबाईल घ्यायची काही गरज होती का तुला असं म्हटल्यावरती तो म्हणतो, नाही आबा, अहो काय सांगू तुम्हाला मी, म्हणजे आता मी इकडे बाहेर आलो त्यावेळेला सरोज मामीच्या मोबाईलवरती ऑफिस म्हणून असा कॉल आला होता. ऑफिस म्हणून कॉल आला आणि म्हणूनच म्हणूनच आता इकडे मी ठरवलं की म्हणजे कदाचित महत्वाचा कॉल असू शकतो आणि त्यामुळे तो कॉल घ्यायचं मी ठरवलं असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सगळ्या जण येतात आणि नक्की काय झालं, आबा तुम्ही शांत व्हा, आबा शांत व्हा असं म्हणत आबा म्हणतात, यांनी आपल्या ऑफिसचा म्हणजे स्टाफचा मोबाईल घेतला, म्हणजे आपल्या सरोजचा मोबाईल घेतला, सरोजचा मोबाईल घेऊन त्याच्यावरती स्टाफला बडबडला, ह्याची हिंमत कशी झाली आपल्या या सगळ्या गोष्टीमध्ये लक्ष द्यायची, काय गरज होती ह्याला हे सगळं करण्याची असं म्हणत तो आबा चिडतात. आणि त्यावेळेला मग आता अद्वैत म्हणतो, आबा तुम्ही शांत व्हा. यावरती सरोज पण चिडते आणि हे बघ राहुल, तुला ह्या घरात राहायला आम्ही परवानगी दिलेली आहे, याचा अर्थ असा होत नाहीये की तू या सगळ्यामध्ये काही झालं तरी सुद्धा एम्प्लॉईंना ओरडशील किंवा एम्प्लॉईंच्या सोबत आता काही हे करशील. हे बघ, काही झालं तरी हे सगळे गोष्टी आता पहिले बंद कर, एक गोष्ट लक्षात घे, या सगळ्यामध्ये तुझा काही संबंध सुद्धा नाहीये असं म्हणत आबा हायपर होतात. सरोज सांगायला लागते, राहुल सगळ्यांच्या समोर कबूल कर की कोणत्याही परिस्थितीमध्ये तू पुन्हा ऑफिसच्या कामामध्ये इंटरफेअर करणार नाहीस. आम्ही तुला फक्त या घरात राहायची परवानगी दिलेली आहे. काही झालं तरी सुद्धा ऑफिसच्या गोष्टीमध्ये जर का लक्ष घातलंस तर गाठ आमच्याशी आहे, असं म्हणत मग मात्र आता इकडे चांगले सगळेजण राहुलची खरडपट्टी करतात आणि राहुलची आत्ताच्या आत्ता कबूल कर, काही झालं तरी सुद्धा तू पुन्हा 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 आमच्या या सगळ्यामध्ये इंटरफेअर करणार नाहीस, कबूल कर, असं म्हणत सगळेजण आता राहुलवरती तुटून पडतात. अद्वैत सांगायला लागतो काही झालं तरी सुद्धा जर का पुन्हा या सगळ्यामध्ये आता इकडे ऑफिसमध्ये इंटरफेअर करण्याचा प्रयत्न केलास तर गाठ माझ्याशी आहे. सरोज म्हणते बोल, सगळ्यांच्या समोर कबूल कर, बोल बोल लवकर, असं म्हणत मग आता ती लगेच बोलायला लावते आणि बोलायला लावल्यावरती ती आता सांगायला लागते यापुढे यापुढे जर का पुन्हा आमच्या ह्याच्यात इंटरफेअर केलंस तर बघ. मग त्यावेळेला राहुल आता बोलतो की ठीक आहे, मी या घरामध्ये राहीन पण मी ऑफिसच्या कोणत्याही कामामध्ये इंटरफेअर करणार नाही, असं ज्या वेळेला तो बोलतो तोपर्यंत तिकडे हे सगळं ऐकायला रोहिणी येते. रोहिणी आता हे सगळं ऐकत असते आणि ती विचार करते झालं म्हणजे आता ह्याने आता इकडे रोहिणी येते आणि सटकन राहुलच्या एक थोबाडीत देते. राहुल, तुला किती वेळा सांगितलेलं आहे की तू या सगळ्या भानगडीत पडू नकोस, मुळातच तुला इथे राहायला दिलं हीच आमची चुकी झालेली आहे, असं म्हणत आता इकडे चांगलीच ती चिडते आणि राहुलच्या थोबाडीत फोडते आणि त्यानंतर ती सांगते आबा मी तुम्हाला म्हणत होते ना की याला या घरात घेऊ नका, हा काहीतरी कारस्थानं करणारच, हे बघ तुझी लायकी नाहीये या घरात राहायची, आबांनी तुला आता तरी सुद्धा या घरामध्ये ठेवून घेतलंय, पण म्हणून म्हणून आता तू काहीही करशील तर कसं चालेल? एक गोष्ट लक्षात ठेव, या घरामध्ये आता इकडे तुला जागा जेवढी दिली ना तेवढ्यातच पाय पसरायचे, असं म्हणत आता इकडे ती त्याच्यावरती चिडते, खोटं खोटं आपलं सगळ्यांच्या समोर दाखवायला की आता मला मला आता किती ह्या घराची काळजी वाटते. आणि त्यानंतर मग आता ती त्याला अजून एक थोबाडीत देते. बरं, हे सगळं चालू असताना राहुल म्हणतो मी म्हटलंय आता की मी कोणत्याही कामात लक्ष घालायचं नाहीये. रोहिणी सांगते त्यांचा मोठेपणा आहे की त्यांनी तुला इकडे आणलंय, पण यापुढे जर का असं काही केलंस तर मी स्वतःहून तुझी हकलपट्टी बाहेर करून टाकेन, समजतंय, असं म्हणत ती आता त्याला चांगलीच मारते आणि त्याला तिकडून जायला सांगते. बरं, हे सगळं चालू असताना मग आता सरोज सांगते खरं तर मला ऑफिसला जायचं होतं, पण आबा एकंदर तुमची तब्येत बघता मी आता काही ऑफिसला जात नाहीये, मी इथेच थांबते. आबा म्हणता सरोज काम पहिलं, काही झालं तरी सुद्धा तू तुझ्या ऑफिसला जा बरं, म्हणजे कसं आहे ना उगाचच ऑफिसला जाण्यामध्ये टंगळमंगळ करू नकोस, माझा माझा मी ठीक आहे. अद्वैत म्हणतो नाही आबा मी सुद्धा इकडेच थांबतो. यावरती आबा म्हणतात मी तुम्हाला सगळ्यांना सांगतोय की मी ठीक आहे आणि आता म्हणजे काही झालं तरी सुद्धा तुम्ही ऑफिसला जा, असं म्हणत आबा सांगतात मला काही वाटलं तर आता म्हणजे मी तुम्हाला फोन करेन असं म्हणत आबा आता त्या दोघांना जायला सांगतात. अद्वैत म्हणतो तसंही आम्हाला समुपदेशकांकडे जायचं आहे आणि आता त्यांनी आम्हाला आज बोलवलंय. आबा म्हणतात ठीक आहे, ताबडतोब तुम्ही निघा आणि आता सरोज तू सुद्धा जा, कामामध्ये हयगय नको, काही तिकडे काम पेंडिंग असेल तर. मग रजनी सांगते तुम्ही चिंता करू नका, मी इथे आहे ना, मी बघते आबांना. अद्वैत आता रजनी काकीला काही इन्स्ट्रक्शन देतो आणि त्यानंतर मग आता अद्वैत या सगळ्यामध्ये आता निघून जातो. तोपर्यंतच सरोज आता इकडे निघून गेल्यावरती रोहिणी आपल्या रूममध्ये येते आणि ती विचार करत असते या लोकांचं अतीच चाललंय, माझ्या राहुलला वाईट टाकतायत. यावरती राहुल येतो आणि मम्मा काय किती मोठ्या थोबाडीत मारलीस मला. आणि आता त्यावरती ती म्हणते हे बघ ही थोबाडीत आता इकडे आपण लक्षात ठेवायची आहे आणि त्यामुळे मी एक काम करते की एक काम करायचं आहे की काही झालं तरी सुद्धा तू आत्ताच्या आत्ता मी नवीन पेपर बनवायला सांगितलेले आहेत आणि आता नवीन पेपर तयार होतील त्याच्यावरती तू सह्या घ्यायच्या. या सगळ्याचा आता इकडे बदला आपण घ्यायचा आहे, या सगळ्याचा तुला मारल्याचा बदला, सगळ्याचा बदला. लवकरात लवकर वकिलांकडे जाऊन पेपर आण आणि सरोजच्या काहीही झालं तरी सुद्धा सह्या आल्या पाहिजेत म्हणजे पाहिजेत. इकडे अद्वैत आणि कला समुपदेशकांकडे आल्यावरती समुपदेशक म्हणतात काय ठरलं काय तुमचं, सहा महिने झाले, आता तुमच्याकडे फारसा वेळ नाहीये, आर या पार तुम्हाला निर्णय घ्यावाच लागणार आहे. एकतर तुम्ही सहा महिन्यामध्ये जर का ठरवलं नाहीत की तुम्हाला एकत्र राहायचंय तर तुम्ही आपोआपच वेगळे हो, त्यामुळे जे काही आहे ते लवकरात लवकर ठरवा आणि काही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा आता इकडे लवकरात लवकर या गोष्टी ठरवून मोकळे व्हा. असं म्हटल्यावर ती कला आता सांगायला लागते की आम्ही विचार करतो, त्यावर त्यांना विचार करायला वेळ नाहीये, लवकरात लवकर ठरवा. मग दोघं जण रूम मध्ये येतात आणि याच गोष्टीचा विचार आता करत असतात. ज्या वेळेला ते दोघं जण विचार करतात अद्वैत घाबरतो आणि तो म्हणतो नाही खरे, मी तुझ्याशिवाय राहू शकत नाहीये, म्हणजे आता तुझ्या हातची कॉफी मला नेहमी लागते. यावरती कला सांगते हो चांदेकर, मला सुद्धा घाबरल्यावरती तुझा हात धरूनच झोपायला आवडतं. मग दोघं जण उठतात, पेपर फाडतात, खूप खुश होतात आणि फायनली डिवोर्स पेपर संपून दोघं जण नवरा बायको या नात्याने आता फायनली एकत्र आलेले असतात.